हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI, साक्षीची दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. जवळपास मी 2 ते 3 महिन्यांनी लॉंग व्हिडिओ बनवते. बापरे बापरे बापरे, माफ करा. तुम्ही शॉर्ट्सना खूप चांगला रिस्पॉन्स देत आहात, thank you very much. आपले फॉलोवर्स आता 59,000 झालेले आहेत. आज सुट्टी आहे, संडे आहे. संडे म्हणून सुट्टी नाही आहे, कधीही सुट्टी मिळते. आज संडेला मिळाली सुट्टी, तर आज घरीच होते, खूप कामं होती. म्हणलं दिवसभर मी जे काही करते ते तुमच्याबरोबर शेअर करावं, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो.
गेल्या काही दिवसांमध्ये का काही माहीत नाही, पण ब्लोटिंग होत होतं. मग मी माझ्या डायटिशियनला सांगितलं की असं असं होतंय, तर ती म्हणाली, साक्षी सकाळी सकाळी बर्फ फिरव चेहऱ्यावरून किंवा बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ, खूप वेळ नाही, अगदी 5 ते 7 मिनिटं चेहरा बुडवून ठेव, नसा मोकळ्या होतील. आणि खरंच हे मी केलं, याचा खूप चांगला परिणाम झाला माझ्या स्किनवर. आणि बर्फ लावला म्हणजे मला शिंका येणं हे मॅन्डेटरीच आहे, कारण मला सायनस आहे. पण आता त्याच्यावर मात कशी करायची हे मला माहीत झालंय. संडे होता, सकाळी पटापट कामं आवरली, कारण आई म्हणते जर चिकन वगैरे करायचं असेल तर ते पारोशाने करायचं, म्हणजे अंघोळ केल्यानंतर पुन्हा त्याला हात लावायची गरज नाही भासत. आता तुमच्याकडे काय करतात माहीत नाही, पण आमच्याकडे हे असंच करतात. सगळं जेवण आवरलं, नाश्ता केला.
पाहतो जिथे जिथे मी चेहरा तुझाच आहे, तुलाच मी.
हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग. बोल पुढे.
असते सदा, असते सदा मी
ड्रीमिंग. क्षितू वॉशरूम मध्ये होती, ती आतून गाणी गात होती, मी बाहेरून रिस्पॉन्ड <laughs> करत होते. अशी मजा मजा आमची चालू होती. कारण दिवाळीची साफसफाई म्हणजे बापरे बापरे बापरे. मला अक्षरशः आम्हा दोघींना रादर आई पप्पा झाल्याचा फील येत होता, कारण किती काय काय करायला लागतं. आम्ही लहान असताना आई आम्हाला सांगायची की 4 महिने पावसाचे असतात, त्यामुळे आपल्या घरातल्या वस्तू दमट झालेल्या असतात. ऑक्टोबर महिना सुरू झाला की ऑक्टोबर हीट असते, कडक ऊन पडलेलं असतं, मग त्यावेळी घरातली अंथरुणं, इतर वस्तू छान धुवून त्या वाळवायच्या असतात, म्हणून दिवाळीला साफसफाई करतात.
ये ये.
तुमची सगळी साफसफाई चालू आहे. क्लिनिंग ना, क्लिनिंग या या.
आणि आमच्या क्षितूचा सगळा रमत गमत कारभार असतो, म्हणजे तिच्या मनाप्रमाणे. तिला सांगायचं नाही की हे हे कर, असं असं कर. ती जे करेल ते आपण गोड मानून घ्यायचं. फायनली 6-7 तासांनी आमचं क्लिनिंग झालं. मग एका ब्रँडचं शूट होतं, तुम्ही कॅसरॉलचं शूट पाहिलं असेल, ते शूट केलं आणि मग आम्ही जेवलो. तुमची साफसफाई झाली की नाही आम्हाला नक्की सांगा. Bye guys.